गंगापूर तालुक्यातील ज्या मंडळात आजपर्यंत 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला आहे, अशा मंडळाच्या नुकसानीचा अहवाल, नुकसानीचे पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी गंगापूर तहसीलदारांना निवेदन देऊन देखील कारवाई न झाल्याने प्रशासनाला जागे करण्यासाठी गंगापूर तहसील कार्यालयासमोर फटाके फोडो आंदोलन करण्यात आले. खरीप हंगाम 2023-24चा पीक विमा मंजूर झाला होता, तो वाटपही झाला, परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांची मंडळनिहाय यादी चोलामंडलम कृषी विमा कंपनीने दिली नाही, ती देण्यात यावी. अतिवृष्टीचे पंचनामे करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या टीममध्ये असलेले तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना नेमणुकीच्या जागेवर राहण्याची सक्ती करण्यात यावी, जेणेकरून नैसर्गिक आपत्तीच्या काळात लवकरात लवकर मदत पोहोच होईल. जर संबंधित अधिकारी आदेशाचे पालन करत नसतील तर त्यांची तालुक्याच्या बाहेर बदली करण्यासाठी शिफारस करावी. खरीप हंगाम सुरू असल्याने शेतकऱ्यांच्या ऑफलाईन तक्रारी कृषी सहाय्यक, तलाठी आणि ग्रामसेवक यांना स्वीकारून पोच देण्यासाठी आदेशित करावे. शेतकऱ्यांची मंडळ निहाय यादी चोलामंडलम कृषी विमा कंपनीने दिली नाही, ती देण्यात यावी आदी मागण्या मान्य न झाल्याने शेतकरी कृती समितीच्या वतीने गंगापूर तहसील कार्यालयासमोर प्रशासनास जागे करण्यासाठी फटाके फोडो आंदोलन करण्यात आले. यावेळी महेशभाई गुजर, राहुल ढोले, अण्णासाहेब जाधव, राहुल सुरासे, विनोद काळे, मुस्ताक पटेल, किशोर परभणे, मंगेश भनगे, विजय निरफळ, विक्रम पंडित, समदभाई, राधेश्याम कोल्हे, ज्ञानेश्वर सुरासे, राजेश शेळके, बापू शेळके यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.
आज गंगापूर तहसील कार्यालयात शेतकरी कृती समितीच्या वतीने आम्ही 27 ऑगस्ट रोजी एक निवेदन दिलं होतं की ऑगस्ट महिन्यामध्ये जी झालेली अतिवृष्टी त्यांचे पंचनामे करायचे आदेश मान्य तहसीलदारांनी द्यावं, परंतु तहसीलदार हजर नसल्यामुळे आम्ही नाही का खुर्चीला निवेदन दिलं होतं. परंतु 8 दिवस झाले तरी अतिवृष्टी झाली, बरंचसं शेतकऱ्यांचं नुकसान झालं, तरी सुद्धा कुठल्याही प्रकारचे पंचनाम्याचे आदेश त्यांनी दिले नाही. त्यामुळे आज नाही का आम्ही त्यांना फटाके फोडो आंदोलनाचा इशारा दिला होता आणि ते आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आता आमची विनंती आहे की त्यांनी आमचं निवेदन स्वीकारण्यासाठी.
बरं बरं, काय काय मागणी आहे आपण? काय काय मागणी आहे?
आमची त्यामध्ये सरळ सरळ मागणी आहे की गंगापूर तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टीसारखी परिस्थिती आहे, पर्जन्यमान यंत्रामध्ये 65 mm पेक्षा जास्त पाऊस झालेला असेल त्या ठिकाणचे पंचनामे करावे. बऱ्याच मंडळामध्ये पर्जन्यमान यंत्र नाही, त्या ठिकाणी पावसाची नोंद झालेली ही चुकीची आहे. त्यामुळे सरसकट गंगापूर तालुक्यातल्या संपूर्ण 12 मंडळाचे पंचनामे करून त्याचा अहवाल शासन दरबारी पाठवावा आणि आम्हाला जसं सरकारने घोषित केलेले त्याप्रमाणे सरसकट अनुदानाची रक्कम आमच्या गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना द्यावी अशी आमची सरसकट मागणी आहे.